असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी अंकिता रवंदे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मागच्या व्लॉगमध्ये आपण उमरखेड येथील रेणुका देवीचे दर्शन घेतले. त्या व्लॉगचं शूट करून आम्ही माझं माहेर हदगाव येथे आलो आणि माझ्या मनात एकदम डोंगरगाव येथील देवीच्या दर्शनाची इच्छा झाली. लहानपणी मी या ठिकाणी नेहमी जायचे. अचानक प्लॅन ठरला आणि आम्ही निघालो. डोंगरगाव हे हदगावपासून अगदी हाकेच्याच अंतरावर म्हणजेच 5 किलोमीटर अंतरावर आहे. इथे जाण्यासाठी गुगल मॅपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. डोंगरगाव नावाप्रमाणेच डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं एक छोटंसं गाव. इथे आम्ही येऊन पोहोचलो आणि दर्शनासाठी मार्गस्थ झालो.
नमस्कार, मी अंकिता रवंदे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर नवीन ऐतिहासिक ठिकाणे, पर्यटन स्थळे तसेच धार्मिक स्थळे घेऊन येत असते.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला एक तुम्हाला बेल आयकन दिसेल, त्याला नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन्स येतील.
जुन्या काळातील दगडी अशा जेमतेम 50 ते 60 पायऱ्या चढून आपण डोंगरावरील देवीच्या दर्शनासाठी जातो. वर आल्यानंतर चहूबाजूचा निसर्ग पाहून मन प्रसन्न होतं.
चला आता आपण रेणुका मातेचे दर्शन घेऊयात. साधारण 400 ते 500 वर्षापूर्वीचं हे मंदिर. आजूबाजूच्या गावातील लोकांना रेणुका देवीचे दर्शन नेहमी व्हावे म्हणून येथे तांदळा स्वरूप मूर्तीची स्थापना केली. आता आपण येथील पुजारी यांच्याकडून या मंदिराबद्दल जाणून घेऊ.
नमस्कार, मी मारुतराव दिगंबरराव जोशी या देवीचे रेणुका मातेचे पुजारी आहे. या देवीची स्थापना फार पुरातन काळाची आहे. जवळपास 300 ते 400 ते 500 वर्षाचं हे पुरातन मंदिर आहे. आता हे मंदिर जे आहे ते हे निजामकालीन आहे आणि फार पुरातन म्हणजे हेमाडपंथी आहे. आणि जवळपास आजूबाजूचे माणसं 50-50 खेड्यातले या देवीचं या ठिकाणी दर्शनासाठी येत होते. बैलगाड्या, घोडे वगैरे असे हे घेऊन या ठिकाणी काय असते, नवरात्रामध्ये भरपूर लोक येतात. सकाळी 5 वाजल्यापासून सायंकाळचे 8 वाजेपर्यंत या ठिकाणी भाविकाची गर्दी असते. आणि त्या भाविकाचं आतापर्यंत त्यांची इच्छा जी आहे ते प्रगट केलेली ती देवी माता जी आहे ती इच्छा पूर्ण करते. आणि मग ते नवसाची आपल्याला देवीसुद्धा म्हणता येते. अशा प्रकारचं हिची आख्यायिका आहे.
तर आज आपण दर्शन घेतलेलं हदगावजवळील डोंगरगाव येथील रेणुका मातेचं मंदिर. हदगाव येथे आल्यास येथे नक्की भेट द्या. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओज बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.